नमस्कार, मी शिवाजी सोनवणे, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद पुणे. सर्व या न्यूज चॅनेलच्या चाहत्यांना, त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थांना, सर्व भाविक भक्तांना नम्र आवाहन या ठिकाणी करतो की आपल्या तालुक्यामध्ये मौजे केडगाव येथील चौफळाट या ठिकाणी दत्त गार्डनमध्ये एक आपला सर्वांना एक सुवर्ण संधी या माध्यमातून चालून आलेली आहे, ती अशी की या दत्त गार्डनमध्ये जवळपास पंधरा संतांच्या पादुका
हे आपल्या सर्वांना दर्शनासाठी ठेवलेले आहेत. तीन दिवस कार्यक्रम राहील.
मी सर्वांना नम्र आवाहन करतो की या सदर कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी भाविक भक्तांनी तन मन धनाने सक्रिय सहभाग घ्यावा आणि त्यामध्ये हा कार्यक्रम यशस्वी होण्यामध्ये आपलंही त्या ठिकाणी योगदान निश्चितपणे झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद. हरि ओम हरि ओम.